दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवला येथे आज पहाटे एक संतापजनक आणि हिंदू समाजाच्या अस्मितेला हादरवणारी घटना घडली आहे. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जीवाचं रान करणाऱ्या गोरक्षकांवर police ठाण्याच्या समोरच जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी प्राणघातक हल्ला केलाय. सकाळी सातच्या सुमारास गोरक्षक आणि police कत्तलखान्याजवळ गेले असता कोयता, तलवारी, सुरे अशा धारदार शस्त्रांनी या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी गोरक्षकांवर हल्ला केला. यात विशेष म्हणजे पोलिसांनी काही कारवाई न करता येथून पळ काढल्याचा आरोप करण्यात आलाय.
राम.
जय श्रीराम.
आज सकाळी गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, police डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर police डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.
या घटनेने येवल्यात प्रचंड संतापाची लाट उसळली असून सकल हिंदू समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच जर चोवीस तासात आरोपींना अटक झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
गौ माता. आज आम्हाला कोणतं कोणता रोड येतो आपला? नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी police प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथल्या काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमची तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर police प्रोटेक्शन, पोलिसांनी यांच्यावर लवकर क कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या चोवीस घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हात हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान प बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची police प्रशासनाकडे मागणी आहे.
तर या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांची भीती उरली नाही की त्यांना कुणाचा वरदहस्त आहे, असा सवाल नागरिक करत आहेत. तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. विजय धामणे, दक्ष न्यूज, येवला.